नित्य महिन्याच्या वाऱ्या ग अवघड गडाच्या पायऱ्या, ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. घसरले तर घसरले ग हळदी कुंकू विसरले. घसरले तर घसरले ग हळदी कुंकू विसरले. ह्या देवीचा गडन लय अवघड ग बाई मी घसरले. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. चोळी पातळ हातात माझ्या आई दर्शनाला आले ग तुझ्या. चोळी पातळ हातात माझ्या आई दर्शनाला आले मी तुझ्या. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. घसरले तर घसरले ग नारळ कापूर विसरले. घसरले तर घसरले ग नारळ कापूर विसरले. ह्या देवीचा गडन लय अवघड ग बाई मी घसरले. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. इच्छा पूर्ण झाली आज ग पितांबराचा लावीन ध्वज. इच्छा पूर्ण झाली आज ग पितांबराचा लावीन ध्वज. ह्या देवीचा गडन लय अवघड ग बाई मी घसरले. ह्या देवीचा गडन लय अवघड ग बाई मी घसरले. घसरले तर घसरले ग हळदी कुंकू विसरले. घसरले तर घसरले ग हळदी कुंकू विसरले. ह्या देवीचा गडन लय अवघड ग बाई मी घसरले. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. मी दर्शनाला केलंय ना ग आईचं डोंगराला रान. मी दर्शनाला केलंय ना ग आईचं डोंगराला रान. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले. घसरले तर घसरले ग हळदी कुंकू विसरले. घसरले तर घसरले ग हळदी कुंकू विसरले. ह्या देवीचा गडन लय अवघड ग बाई मी घसरले. ह्या देवीचा गड ग लय अवघड न बाई मी घसरले.
अप्रतिम. आणि आईविषयी सांगायचं म्हणजे हे जे गाणं आहे आम्ही चालू लाईव्हमध्ये काढलेलं आहे. म्हणजे चालताना थोडासा त्याच्यात आवाजामध्ये थोडा दम पण लागत होता, म्हणजे जशाच्या तसं. आणि शक्यतो जेवढं पण कॉन्टेंट आपण बनवतोय यूट्यूब चॅनलवरती किंवा सोशल मीडियावरती, सो हे जे कॉन्टेंट बनवतो ते ॲज it is असतं, म्हणजे ते नॅचरल आहे, जे जसं आहे तसं.